नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
42 सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या युवा, अभ्यासू, अनुभवी, एकनिष्ठ पहिल्या महिला खासदार प्रणितीताई शिंदे यांना शुभेच्छा. बदल गरजेचा होता. अशी माणसे निवडून येणे ही काळाची गरज होती. सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीत आम्ही ज्या उमेदवारास मतदान केले, असे कार्यसम्राट आमदार कुमारी प्रणितीताई शिंदे आता खासदार पदाची शपथविधी घेऊन कारकिर्दीस सुरुवात करत आहेत. अशा लढाऊ युवा संसदेत गेल्या, याचं खूप समाधान आहे.
प्रणिती सुशील कुमार शिंदे, जो लोकसभा की सदस्य निर्वाचित हुई हूँ, ईश्वर की शपथ लेती हूँ कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूँगी. मैं भारत की प्रभुत्ता और अखंडता अक्षुण्ण रखूँगी तथा जिस पद को मैं ग्रहण करने वाली हूँ, उसके कर्तव्यों को श्रद्धापूर्वक निर्वहन करूँगी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
धन्य ती जनता ज्यांनी या रणरागिणीला निवडून दिलं. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जी आपुले, या जगद्गुरू तुकोबांच्या अभंगाला सार्थ ठरवीत जनवात्सल्याचा वसा घेऊन जाईजुई विचारमंचच्या माध्यमातून सामाजिक आणि राजकीय कार्याची सुरुवात करत जनतेचे मने जिंकत सातत्याने सलग 15 वर्षे काँग्रेस पक्षाच्या कर्तव्यदक्ष लोकप्रतिनिधी, लोकप्रिय आमदार प्रणितीताई शिंदे यांनी आपल्या प्रामाणिक कामाचा जनमानसांवर नेमका ठसा उमटवलाय. आणि परवाच झालेल्या लोकसभा निवडणुकीत ज्याच्या डोक्यात जात पात धर्म पंथ कधीच शिरला नाही, ज्यांनी गेली 15 वर्षे सर्व धर्म समभाव जपत एकोपा निर्माण करण्याचा पुरेपूर प्रयत्न केलाय, विकासाच्या मुद्द्यावर बोलणाऱ्या सुशिक्षित लोकप्रतिनिधी खासदार म्हणून प्रणितीताई शिंदे निवडून आले. प्रणितीताई शिंदे यांनी यंदाची निवडणूक अत्यंत जिद्दीनं, स्वकर्तृत्वानं जिंकली आहे. मतदारांपर्यंत पोहोचणं, त्यांच्याशी सत्तेत असो अगर नसो गेली 15 वर्ष ठेवलेला संपर्क, घेतलेली मेहनत त्यांना यंदा उपयोगात आली. आपल्या कार्यकाळात शहर जिल्ह्यात केलेल्या विकास कामांचा, जोडलेल्या माणसांचा प्रणितीताई यांनाही लाभ झाला. त्यांनी घेतलेली मेहनत ही दुर्लक्षित करता येणार नाही. 140 कोटी लोकांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या संसदेत नक्कीच सोलापूरकरांचा, महाराष्ट्राचा आवाज म्हणून काम करतील आणि सरकारला लोकांच्या भल्यासाठी कायदे आणि उपक्रम तयार करण्यात मदत करतील. आपल्या मतदारसंघातील लोकांच्या रस्ते, पाणी, दळणवळण सुविधा, आरोग्य, ऊर्जा, लाईट, शिक्षण व्यवस्था, तीर्थक्षेत्र विकास, शेतकऱ्यांचे प्रश्न, विडी यंत्रमाग बांधकाम, असंघटित क्षेत्रातील कामगारांचे प्रश्न, यंत्रमाग उद्योगांचे प्रश्न, शेतीमालाला हमीभाव, रेल्वे, विमानसेवा, आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी, संविधानाच्या रक्षणासाठी, सोलापूर शहर व जिल्ह्याच्या विकासाचे प्रश्न मांडण्यासाठी दिल्लीत संसदेत पाठपुरावा करतील, आवाज बुलंद करतील.
ताई, सोलापूर शहर, जिल्हा, महाराष्ट्र राज्य इतकंच काय तर संपूर्ण देशाचे नेतृत्व करण्याची धमक आणि ताकद तुमच्यात आहे. कठोर परिश्रमाच्या बळावर, नैतिक अधिष्ठानाने, निष्ठावंत विचारांनी, दुर्दम्य इच्छाशक्तीने आणि भविष्यवेधी ध्येयाने तुम्ही आजपर्यंत यशाची अनेक उत्तुंग शिखरे सर केली आहेतच. पुरोगामी महाराष्ट्राचे नेतृत्व करण्याची तसेच देशाला प्रगतीपथावर नेण्यासाठी योगदान देण्याची सुवर्णसंधी आपल्याला खासदार म्हणून मिळाली आहे. पुढील 5 वर्षे प्रत्येक क्षण सोलापूर शहर, मोहोळ, पंढरपूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट आणि जिल्ह्यातील नागरिकांच्या हितासाठी काम करणार असा विश्वास आहात. भविष्यात आई जगदंबेच्या कृपेने ताकद मिळावी हीच सदिच्छा. आपल्या जनकल्याणाच्या कार्यास लाख लाख शुभेच्छा. आपला तिरुपती परकीपंडला, प्रमुख, सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस सोशल मीडिया.